वगैरे मित्रांनो, आज साहेब तुमच्या आगमनाने सगळीकडेच एक उल्हासाचं वातावरण या ठिकाणी आहे. आज साहेब तुळशीची लग्न आहेत. कोकणात हा उत्सव सगळ्या ठिकाणी सगळ्यांच्या घरात आहे, पण आपल्याला पुढच्या काळात वेळ नव्हता आणि म्हणून आपल्या प्रेमापोटी, शिवसेनेच्या प्रेमापोटी सगळी मंडळी या ठिकाणी आलेत. मी मनापासून तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आज खऱ्या अर्थाने साहेब 3-4 गोष्टी इथं प्रामुख्याने व्हायच्या आहेत. मी काय केसरकरांवर पुन्हा टीका करणार नाही, आपलं 15 दिवस सगळं काम झालेलं आहे. इथल्या वक्त्यांनी बऱ्याच गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. केसरकर कसे निष्क्रिय आहेत हे सांगितलेलं आहे. सर, आपल्याला लोकांसाठी 3-4 गोष्टी प्रामुख्याने कराव्या लागतील. त्यातली पहिली गोष्ट आरोग्याची. आजही 38 वर्ष झाली आमचा रत्नागिरी जिल्हा स्वतंत्र होऊन, तरी 38 वर्षात साहेब डॉक्टर पण या ठिकाणी नाही. 75% पेशंट हे गोव्यात पाठवावे लागतात. अशा प्रकारची हालत ही आमची या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून आपण मुख्यमंत्री असताना या ठिकाणी 38 कोटी रुपये मल्टीपर्पज हॉस्पिटलसाठी दिलेले होते. 7.5 वर्ष झाली त्या हॉस्पिटलचं भूमिपूजन करून, तरी पण आज तिकडे हॉस्पिटल सुरू झाले नाही. साहेब, आपल्याला विनंती आहे की इथल्या जनतेला आपण या ठिकाणी हॉस्पिटलचा प्रश्न सोडावाच लागेल आणि आपण त्या ठिकाणी तशा प्रकारचे प्रयत्न करावे. साहेब, दुसरा विषय आहे की इथं रोजगाराचा प्रश्न गंभीर आहे. जवळजवळ 25,000 मुलं मुली या ठिकाणी जातात गोव्याला आणि एवढी भयानक परिस्थिती आहे की आजूबाजूची सगळी मंडळी जे जातात त्याही 5-7 हजार लोक ही अपडाऊन करतायत. साहेब, महिन्यातून एखादा ऍक्सिडेंट असा होतो की तो तरुण त्या ठिकाणी जागेवर जातो. एवढी वाईट परिस्थिती आंबा या ठिकाणी आहे. आडाळी MIDC झाली 2013ला, आज मितीपर्यंत तिथले एक सुद्धा दगड तिकडे लागलेला नाही. आम्ही त्या ठिकाणी सुरुवातीच्या काळात 1.5 वर्षापूर्वी एक मोर्चा काढला. मला शोकॉज नोटीस पण त्या ठिकाणी आली, पण सगळ्या तिथल्या तरुण तरुणांना घेऊन आम्ही आडाळी टू बांद्यापर्यंत लॉंग मार्च काढला. साहेब, सगळे अधिकारी इकडे येऊन बसलेले होते, पोलिसांनी नोटिसा दिलेल्या होत्या, पण मी आज आवर्जून सांगतो की त्या ठिकाणी लोकांना तिकडे लाईटची सोय झाली, पाण्याची सोय झाली आणि आज MIDC तयार आहे. पण 1.5 वर्षानंतर सुद्धा उदय सामंतांना आम्ही भेटलो, त्यांना सांगितलं की तुम्ही एखादी उद्योग परिषद घ्या, गोव्याच्या मुख्यमंत्र्यांकडे तिकडे एक उद्योग परिषद घ्या, महाराष्ट्रात घ्या, जेणेकरून आमचे इथले तरुण तरुणी आहेत त्यांच्या दोन हाताला काम मिळेल. साहेब, आपल्याला मी सगळ्या जनतेच्या वतीने विनंती करतो, तुम्ही जर थोडा या ठिकाणी पुढाकार घेतलात तर आडाळीच्या MIDC मध्ये 6 महिन्याच्या आत उद्योग सुरू व्हायलाच पाहिजे. अशा प्रकारचं काम साहेब आपण या ठिकाणी करावं आणि माझी खात्री आहे, आपल्या कामावरचा भरोसा आहे, आपण या ठिकाणी कराल. साहेब, ताज प्रकल्पासाठी इथल्या जनतेने 32 वर्षापूर्वी जागा दिल्या, 32 वर्षापूर्वी एक पिढी पूर्णपणे बर्बाद झाली.
आज आपल्या हाताला काम मिळेल अशा प्रकारची अपेक्षा इथल्या जनतेने ठेवली. आज तिथल्या जनतेची काय मागणी आहे? आमचं 9 हेक्टर क्षेत्र आहे मच्छीमारांचं, त्याच्यात घरं आहेत, ती तुम्ही वगळा. 140 मधून समजा 9 हेक्टर गेले तर 102 हेक्टरच्या जवळपास आपल्याला जागा तिकडे उपलब्ध होईल. आपण तशा प्रकारचं काम करा. पण या मंत्री महोदयांनी केसरकरणी घाई गडबडीत त्या लोकांना कोणाला भेटायला दिलं नाही. घाई गडबडीत गिरीश महाजनना बोलवलं, कोणाला न बोलवता तिकडे भूमिपूजनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी करायला गेले. लोकांनी साहेब उधळून लावला. महिला भगिनी तिकडे रस्त्यावर आल्या, 100 पोलिसांच्या समोर तिकडे काय नृत्य झालं ते आपण सगळ्या महाराष्ट्राने उभ्या बघितलंय. आणि म्हणून माझी विनंती आहे की 9 हेक्टर जागा त्यांची त्या ठिकाणी वगळायलाच पाहिजे आणि त्यांना खऱ्या अर्थाने दिलासा देऊन त्यांचा साहेब ताजला विरोध नाहीये, ताज करा. आज ताज महाराष्ट्रामध्ये गोव्यामध्ये जवळजवळ 9 ताजचे हॉटेल आहेत <clears throat> आणि 9 पैकी पहिलं जे जुनं हॉटेल आहे ते 55 एकरमध्ये हॉटेल आहे साहेब. 102 एकर जागा ते लोक ऑलरेडी त्यांची दिलेली आहे. तुम्ही जर थोडा पुढाकार घेतला, ताज हॉटेल तुमच्या काळात, आदरणीय आदित्यंच्या काळात त्या ठिकाणी ताज हॉटेल त्या सुरुवात त्याची झालेली होती. आपण थोडा जर लक्ष दिला तर आज ताज हॉटेल कशासाठी चालवलंय साहेब? मोपा जवळ झाले, मोपा. आणि आमची सगळ्यांची आम्ही त्यांचं स्वागत करण्यासाठी तयार आहोत. आपण या ताजमध्ये जातीनिशी आपण या ठिकाणी लक्ष घालावा साहेब. इथल्या अतिशय चांगल्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी करता येण्यासारख्या आहेत. आणि म्हणून मी इथल्या जनतेच्या वतीने मी विनंती करेन की आपण ह्या सगळ्या संदर्भात जरूर विचार करावा, नोकरी संदर्भात विचार करावा. शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण या ठिकाणी बऱ्याच लोकांच्या कर्जमाफीचा विषय आहे, इथल्या जंगली जनावरांचा त्रास आहे, अजूनही हत्तीचा त्रास आहे, ह्या गोष्टीसाठी आपल्याला गांभीर्याने विचार या ठिकाणी करावा लागेल. आणि आमची खात्री आहे की आपण ह्या सगळ्या गोष्टीकडे बघाल. आणि जाता जाता एका गोष्टीचा उल्लेख करतो की आज जी थोडी दादागिरी चालली, माझ्या मुलावर साहेब दोनदा अटॅक झाला मुंबईमध्ये, आणि म्हणून हा अटॅक झाल्यानंतर काही काळ मला 2005 नंतर ज्या काही भूमिका घ्याव्या लागल्या त्या वेगळ्या, त्या मुलासाठी एक बाप म्हणून भूमिका घ्याव्या लागल्या. माझी आपल्याला विनंती आहे.